नमस्कार मैत्रिणींनो, विद्या गनबोटे चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला हा क्राऊन करायला शिकवणार आहे. या क्राऊनपासून आपण नवीन नवीन रांगोळ्या बनवू शकतो. त्यासाठी लागणारं साहित्य: 5 नंबरचा ऑफव्हाईट मोती, 5 नंबरचे हिरवे मोती, 40 नंबरचा तंगूस, धागा कापायला कात्री आणि सुई. सुईवर मी दोरा होऊन घेतलाय, त्याला गाठ मारून घेतली आहे. चला तर मग बघूया क्राऊन कसा करायचा ते. धाग्यामध्ये आपण एक हिरवा मोती, 2 ऑफव्हाईट मोती, एक हिरवा मोती व 2 ऑफव्हाईट मोती घेतलेले आहेत आणि सगळ्यात शेवटच्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायची आहे. आणि आता परत आपण सर्व मोत्यातनं सुई घालून घ्यायची आहे आणि घट्ट ओढून घ्यायची आहे. हे पहा, आपण आता हिरव्या मोत्यावर आलेलो आहे. सुईवर परत आपण 2 ऑफव्हाईट मोती घेतलेले आहेत, एक हिरवा मोती घेतलाय, 2 ऑफव्हाईट मोती घेतले आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्याच्या विरुद्ध दिशेने खालच्या बाजूने सुई घालायची आहे आणि वरच्या बाजूने ओढून घ्यायची आहे. हे पहा, आता आपल्याला परत या हिरव्या मोत्यावर यायचं आहे. सुईवर परत 3 हिरवे मोती घेतलेत, 2 ऑफव्हाईट मोती घेतलेत आणि ज्या हिरव्या मोत्यातनं सुई बाहेर आली आहे, दोरा बाहेर आलाय, त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालायची आहे आणि बाहेरवरती ओढून घ्यायची आहे. आता आपण या हिरव्या मोत्यामध्ये जाणार आहे. आपण या हिरव्या मोत्यात आलेलो आहे. सुईवर आपण परत 2 ऑफव्हाईट मोती, एक हिरवा मोती घ्यायचा आहे आणि ज्या मोत्यातनं धागा बाहेर आलाय त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालायची आहे आणि वरच्या बाजूने ओढून घ्यायची आहे. आता आपल्याला परत या मोत्यामध्ये यायचं आहे. परत सुईवर 2 ऑफव्हाईट मोती, एक हिरवा मोती व 2 ऑफव्हाईट मोती घ्यायचे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालून वरच्या बाजूने ओढून घ्यायचे. आता परत आपण या मोत्यातनं, या हिरव्या मोत्यातनं बाहेर यायचं आहे.
आता आपल्याला या मोत्यातनं जायचंय, या मोत्यातनं जायचंय, इकडनं जाऊन आपल्याला या कॉर्नरच्या मोत्यावर यायचंय. हे पहा, आपण या कॉर्नरच्या मोत्यावर आलोय. सुईवर आपण 5 ऑफ व्हाईट मोती घेतले आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायची. आता आपण असं इथून फिरून इथपर्यंत येऊ, पूर्ण फिरून घ्या. हे पहा, या मोत्यातनं या मोत्यामध्ये यायचं आहे. सुईवर 3 ऑफ व्हाईट मोती घेतलेत आणि या मोत्यातनं सुई घालायची आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि आता या हिरव्या मोत्यावर यायचं आहे, पहिल्या हिरव्या मोत्यावरती. सुईवर 2 ऑफ व्हाईट आणि एक हिरवा मोती घ्यायचा आहे आणि या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या ऑफ व्हाईट मोत्यावरती यायचं आहे. सुईवर एक ऑफ व्हाईट मोती घ्यायचा आहे, एक हिरवा मोती घ्यायचा आहे आणि एक ऑफ व्हाईट मोती घ्यायचा आहे आणि या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं घालायची आहे आणि या 2 मोत्यातनं बाहेर काढायचे. आता सुईवर 3 ऑफ व्हाईट मोती घेतलेत, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या टोकाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची.
आता सुईवर 4 ऑफ व्हाईट मोती घेतलेत. आपल्याकडे ऑलरेडी 2 मोती आहेत ऑफ व्हाईट. आता या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि आपल्याला आता या कॉर्नरच्या मोत्यावर यायचं आहे. या कॉर्नरच्या मोत्यावरती सुईवर 5 ऑफ व्हाईट मोती घेतले आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालायची आणि वरच्या बाजूने ओढून घ्यायची. आता आपण या इथल्या मोत्यामध्ये येणार आहे. सुईवर एक ऑफ व्हाईट, एक 3 हिरवे मोती घेतलेले आहेत. आपण या दोऱ्यातनं बाहेर आलेलो आहे. आता काय करायचं आहे, हा जो ऑफ व्हाईट मोती आहे त्या ऑफ व्हाईट मोतीतनं सुई घालायची आहे आणि ओढून घ्यायची आहे. हे पहा, हे असं फूल तयार होईल. इथे घट्ट ओढून घ्यायचं आहे आणि मग परत आपण या मोत्यातनं जायचं आहे, इकडे जायचं आहे, इकडनं जायचं आहे आणि या पांढऱ्या मोत्यामध्ये यायचं आहे. सुईवर आपण 3 ऑफ व्हाईट मणी घेतलेले आहेत आणि आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि आता आपण या ऑफ व्हाईट मोत्यावर यायचं आहे. यातनं सुई घालायची आणि ह्या हिरवा मोती आहे ना, त्या हिरव्या मोत्यावर यायचं आहे आपण. सुईवर आपण 2 ऑफ व्हाईट मोती घेतलेत आणि एक हिरवा मोती घेतलाय. आता आपण या मोत्यातनं जायचं आहे, या मोत्यातनं जायचं आहे आणि या दुसऱ्या ऑफ व्हाईट मोत्यावर यायचं आहे, मोत्यातनं बाहेर पडायचं आहे. सुईवर 3 ऑफ व्हाईट मोती घेतलेत. या मोत्यातनं घ्यायची आहे सुई घालून, या मोत्यातनं सुई घालायची आहे या मोत्यातनं घालायचे, या मोत्यातनं घालायचे आणि या मोत्यातनं बाहेर काढायचे. सुईवर एक ऑफ व्हाईट मोती, एक हिरवा मोती व एक ऑफ व्हाईट मोती घ्यायचा आहे आणि यातनं सुई घालायची आहे. या हिरव्या मोत्यातनं घालायचे, या पांढऱ्या मोत्यातनं घालायचे आणि या दुसऱ्या पांढऱ्या मोत्यामध्ये यायचं. सुईवर 3 ऑफ व्हाईट मोती घेतलेत, यातनं सुई घालायची आहे, यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यावर यायचं आहे. आता आपल्याकडे हे 2 पांढरे मोती आहेत. सुईवर 4 ऑफ व्हाईट मोती घेतले, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यावर यायचं आहे. सुईवर एक ऑफ व्हाईट मोती आणि 3 हिरवे मोती घेतलेत. आता या पांढऱ्या मोत्यातनं सुई परत एकदा घालून घ्यायचे आणि घट्ट ओढून घ्यायचे, म्हणजे मग हे इथे असं फूल तयार होईल. आणि आता आपल्याला माझा दोरा संपलेला आहे, त्यामुळे मी गाठ मारून दुसरा जोडून घेते दोरा. तोपर्यंत तुम्ही या सुईतनं असं इथपर्यंत या हिरव्या मोत्यापर्यंत या. मग पुढे काय करायचं मी सांगते. या हिरव्या मोत्यापर्यंत सुई घालून या, मग मी पुढे काय करायची ती स्टेप सांगते. हे पहा, या हिरव्या मोत्यापर्यंत तुम्ही आला असाल तर त्याच्या पुढे अजून हे 2 पांढरे मोती आहेत. या 2 पांढऱ्या या दुसऱ्या मोत्याच्या या बाजूनी बाहेर या. सुईवर 4 ऑफ व्हाईट मोती घेतलेत. या हिरव्या मोत्याच्या शेजारच्या मोत्यातनं सुई घाला आणि बाहेर ओढून घ्या. आता या मोत्यातनं जा आणि या मोत्यामध्ये जा.
आता आपल्याला इथे 3 मोती आहेत, अजून आपण 3 पांढरे मोती घ्यायचे आहेत. सुईवर 3 ऑफ व्हाईट मोती घेतलेत, या मोत्यातनं सुई घातली आहे, या मोत्यातनं सुई घातली आहे, या मोत्यातनं सुई घातली आहे. हा पहा, हा षटकोन तयार झाला. आता आपण या मोत्यातनं वरती यायचं आहे. आपल्याकडे आता ऑलरेडी 2 मोती आहेत, मग परत आपण 4 ऑफ व्हाईट मोती घ्यायचे आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं बाहेर यायचं आहे. आता आपल्याला सुईवरती एक पांढरा मोती आणि 3 हिरवे मोती घालून घ्यायचे आहेत. आणि हा जो पांढरा मोती आहे या मोत्यातनं सुई घालायची आहे. हे असं ओढून घ्यायचं आहे. आता आपण काय करायचं आहे, या मोत्यातनं खाली जायचं आहे, गाठ मारून घ्यायची आहे. परत 1-2 मोत्यातनं जायचं आहे, परत इथे गाठ मारून घ्यायची आहे. 1-2 मोत्यातनं जायचं आहे आणि दोरा तोडून घ्यायचा आहे.
चला तर मग आपला हा क्राऊन तयार झालेला आहे. हा क्राऊन वापरून आपण वेगवेगळ्या रांगोळ्या बनवू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.